हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. मी आहे निशा. आम्ही सज्ज झालो आहोत आता भीम जयंतीचा जल्लोष सेलिब्रेट करण्यासाठी. आज आहे कंटिन्यू तिसरा दिवस. बाबासाहेबांची जयंती आम्ही मोठ्या जल्लोषाने साजरी करत आहोत. आमच्या या विभागामध्ये फुले शाहू आंबेडकर संस्थानातर्फे आयोजित हा जल्लोष कार्यक्रम तब्बल तिसरा दिवस आहे. मोठ्या संख्येने सगळे इथे उपस्थित आहे आणि जल्लोष आणि जोश तुम्हाला बघायला मिळतच आहे. खूप छान असे कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. सलग 3 दिवस झाले आम्ही बाबासाहेबांचा जन्मोत्सव साजरा करत आहोत. जगभरात बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज ह्या गाण्याच्या कार्यक्रमानंतर बक्षीस वितरणाचा छोटासा कार्यक्रम पार पडणार आहे. जे सांस्कृतिक कार्यक्रम झाले त्याच्यामध्ये जे विनर्स आहेत त्यांना बक्षीस देण्यात येईल, सन्मानचिन्ह देण्यात येणार आहे. तर तुम्ही एन्जॉय करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मेरे भीम ने आंख खोली, मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया. मेरे भीम ने जुबान खोली, हर कोई तूफान बन गया. मेरे भीम ने किताब खोली, हर कोई विद्वान बन गया. मेरे भीम ने कलम खोली, इस देश का संविधान बन गया. मेरे भीम ने कलम खोली, इस देश का संविधान बन गया. आणि म्हणून बाबासाहेबांचे फॉलोअर्स व्हा, बाबासाहेबांचे अनुयायी व्हा, बाबासाहेब वाचा, बाबासाहेब वाचा, भीमाई वाचा, रमाई वाचा, महात्मा फुले वाचा. वाचल्याशिवाय काय कळणार नाही, नाचून काय होणार नाही, वाचून नाचा.
जात्यावर काय म्हणायची माझी आजी म्हणायची. आजी आली का नाही का घरीच ठेवलं तुम्ही चाले नाचायला. ओवी जात्यावर प्रेम बनला सावली गणपतीच्या माथ्यावर, प्रेम बनला सावली गणपतीच्या माथ्यावर. तुझ्या
बंगला बांधल्यावरी देव आणतोय घरी, बंगला बांधल्यावरी देव आणतोय घरी. कसं ध्यानामध्ये राहीना, दीक्षा घेऊन या बुद्ध होऊन या, धूळ डोक्यातून जाईना, धूळ डोक्यातून जाईना, धूळ डोक्यातून पोथी पारायण सत्यनारायण, बुवा बापूचे धरतोस पाय, बुवा बापूचे धरतोस पाय. बाबासाहेबांमुळे आज थाटामाटात राहतो, गाडी बंगला सगळे. कोण का माहिती? भीम जी तुम्हारी चरणों पे मैं झुकता हूँ तीन बार, भीम जी तुम्हारी चरणों पे मैं झुकता हूँ तीन बार. अरे मतलब के खातिर जो लेते हैं भीम बाबा का नाम, उस आदमी के मुंह पर मैं थूकता हूँ तीन बार. त्यात भीमाचा फोटोच नाही, मग तुझ्या बापल्याला सांगायचं काय?
सो फ्रेंड्स, असा होता आमचा भीमजयंतीचा उत्साह. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. याच्या आधीचेही व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केले आहे, तेही तुम्ही बघा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नक्की प्रोव्हाइड करेल. आणि हो, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.